संपूर्ण राज्यालाच नव्हे देशाला ज्याची उत्सुकता होती ते ठाकरे बंधू तब्बल एकोणीस वर्षानंतर एकत्र आले आणि याचवेळी राज आणि उद्धव ठाकरे यांची पूर्वीची केमिस्ट्री बघायला मिळाली. ठाकरे बंधूंबरोबरच त्यांचं अख्खं कुटुंबीय यांची सुद्धा दिलजमाई दिसली. बघूयात या विजयी मेळाव्यात नक्की काय काय घडलं.
ब्रँड ठाकरेंची अशी ग्रँड एंट्री झाली. तब्बल दोन दशकांनंतर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र स्टेजवर आले. ठाकरे बंधू स्टेजवर येण्यापूर्वी सुरुवातीला सभागृहात लाईट बंद करत काळोख करण्यात आला. त्यावेळी सर्वांनी मोबाईल टॉर्च लावल्या. यानंतर व्यासपीठावर प्रकाशाचे दोन झोत सोडण्यात आले आणि दोन्ही दिशांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे चालत व्यासपीठाच्या मध्यभागी आले. यानंतर या दोघांनी एकमेकांची भेट घेत हात उंचावून अभिवादन केलं. आपल्या भाषणातून आसूड ओढत मराठीसाठीची एकजूट कायम राहावी असं सूचक विधान राज ठाकरेंनी केलं. तर आम्ही एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी, अशा शब्दात शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत युती करण्याचे स्पष्ट संकेत दिले.
मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात एकमेकांचा आदरपूर्वक उल्लेख करून केली. विजयी मेळाव्यात सर्वात आधी राज ठाकरेंनी भाषण करत उद्धव यांचा सन्माननीय असा उल्लेख केला. भाषण संपताच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत हात मिळवला आणि त्यांची पाठही थोपटली. दरम्यान उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपल्या भाषणात राज ठाकरेंच्या राजकीय कारकिर्दीचं कौतुक करत सन्माननीय ही उपाधी दिली.
सन्माननीय uddhav thackeray, बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील. महाराष्ट्र, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही.
राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली. आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे. ठीक आहे, आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे.
विजयी मेळावा संपल्यानंतर उपस्थित असलेल्या नेत्यांना ठाकरे बंधूंनी स्टेजवर बोलावलं. यावेळी आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी सुद्धा मंचावर पुढे येत हातात हात मिळवला. यावेळी एकत्र दिलेली पोजही लक्षवेधी ठरली. फोटो काढताना मंचावर खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह जितेंद्र आव्हाड यांच्यासह काही मंडळी उपस्थित होती. बाजूला अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे थांबल्याचं पाहून सुप्रिया सुळे यांनी दोघांचे हात धरले आणि त्यांना मध्ये आणलं. यानंतर आदित्य ठाकरे काका राज ठाकरेंच्या बाजूला आणि अमित ठाकरे काका उद्धव ठाकरे यांच्या बाजूला उभे राहिले. याशिवाय रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरे यांच्यासह राज यांच्या भगिनी जय जयवंती, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, अमित ठाकरे आणि मिताली ठाकरेंनी फॅमिली फोटो सेशन केलं.
मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतो, दोन राजकीय नेते एकत्र येतात तेव्हा ते राजकीय कारणासाठीच एकत्र येतात आणि त्यांनी दोघांनी म्हणून सांगितलेलं आहे ना, ही महाराष्ट्र द्रोही सत्ता आम्ही उलथवून लावू. हे उद्धव ठाकरे बोललेले आहेत, आता राज ठाकरे बोलले, तुम्ही विधानसभेत असाल, रस्त्यावरती आम्ही आहोत. हे राजकीय स्टेटमेंट आहे.
आजचा मेळावा मात्र मराठीचा म करता नाही आहे, म मराठी करता नाही आहे, तर महानगरपालिकेच्या सत्तेकरता आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं, एकदा गमावलेलं जे जनमत आहे ते पुन्हा मिळवण्याकरता हा एक नौटंकी आहे. ही या ठिकाणी एक भावंडाच्या नावाने एक किंवा मराठी माणसामध्ये किंवा मुंबईमध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे.
पण अशी सहानुभूती राजकारणात कधीच मिळत नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या युती आणि आघाड्या बघायला मिळाल्या, पण उद्धव आणि राज ठाकरे हे आपले जुने पुराणे कौटुंबिक वैर जपत राहिलेत. पण अखेर हिंदी विरोध या एका समान धाग्यानं ठाकरे बंधूंना एकमेकांच्या जवळ आणलं. त्यामुळे बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है हा संदेश ठाकरे बंधू मनावर घेणार का? शिवसेनेचे वाघ असलेल्या बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले हे बछडे भविष्यात युतीची डरकाळी फोडणार का, याकडे राज्याचं लक्ष असेल. Bureau report, Pudhari news.